कसे आहात सगळे? बरे आहात ना? पाणी घ्या. हा, चहा ठेवू? नाही, ठेवते. तुम्ही बसा. काय नाही, 5-10 मिनिटं बसला तर काय होणार आहे? कसं झालंय चहा? मला वाटलंच होतं तुम्हाला आवडेल म्हणून. अद्रक चांगला ठेचून घातला ना आणि चांगला दोन उकळ्या काढला ना की चहा एकदम फर्स्ट क्लास होतो. माझ्या सासूबाई स्वतः चहा हाताने बनवून घेतील तर शपथ, सकाळ संध्याकाळ दोन टाइम त्यांना माझ्याच हातचा चहा लागतो. मग आणि आमचे हे काय, आमच्या ह्यांना माझ्या हातचा चहा आवडतो. म्हणजे आईंनी कधी बनवलं ना तर नाही म्हणतात. म्हटलं, असं कशाला करताय, आईंना वाईट वाटेल ना. शेवटी काय, ते म्हणतात, तुझ्या हाताला जी चव आहे ना ती माझ्या पण हाताला जी काही चव आहे ना ती म्हणजे छान आहे. हो, चला, बाय बाय. हो, परत या, लवकर या. हा, बाय. हा, गेले एकदाचे. अक्षय, जरा पाणी आण ना प्यायला आणि भांडी बिंडी जरा उचलून ठेव. खूप भांडी पडली, ती जरा घासून ठेवा आणि रात्रीच्या जेवणाचं पण तूच बघ जरा. बापरे, किती खोटी ऍक्टिंग करावी लागते. आता मी झोपते जरा, उठवू नको, आवाज करू नको.
आता मी झोपते जरा, उठवू नको, आवाज करू नको.